रणसंग्राम लोकसभेचा कौल माढ्याचा या कार्यक्रमात आपण बघणार आहोत फरांदवाडी या गावातील लोकांच्या प्रतिक्रिया. फरांदवाडी हे गाव जे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतं आणि हे फलटण तालुक्याच्या अगदी जवळ सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेलं हे फरांदवाडी गाव आहे. या फरांदवाडी गावामध्ये लोकांच्या लोकसभेबाबतच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत की लोकांचा कौल माढ्याच्या मतदारसंघाबाबत काय आहे ते आपण जाणून. आपण माढ्याचा कौल बघत आहात. माढ्याचा कौल देत असताना फलटण तालुक्यातून माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील, म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे कमळाकडून आहेत तर धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीकडून आहेत. आपला गावाचा कल आणि आपला वैयक्तिक कल कोणाकडे आहे?
आम्ही आता तिथे पहिल्यापासून अं, राजगटाची माणसं, त्यामुळं आमचा कौल हा धैर्यशील मोहिते पाटलांकडे. आणि आम्ही जिथं आता बसतोय, म्हणजे जिथं बसतोय तुम्हाला दिसतोय, हे सुद्धा आम्हाला धैर्यशील मोहिते पाटलांनी दिलेलं आहे. हे जे अं, केलंय सगळं ते बसा बसण्याची केलंय.
म्हणजे हे जे बस स्थानक आहे ते विजयदादा अं, ज्यावेळेस खासदार होते त्यांच्या फंडातून आहे का?
हा, खासदार होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्या फंडातून केलेलं आहे, झालेलं आहे. त्यामुळे काय आम्हाला धैर्यशील मोहिते पाटील शंभर टक्के माढा मतदारसंघातून तर त्यांना शंभर टक्के लीड भेटलं. फलटण तालुक्यातनं तर शंभर टक्के मिळेल, काय म्हणजे हेच नाही, वादच नाही. आणि फरांदवाडी गावात जर तुम्ही मान- बोला म्हणजे बघितलं तर फरांदवाडी गावातून आम्ही त्यांना शंभर टक्के लीड देणार, म्हणजे आमच्याकडून तर मिळणार. आणि आमचं वैयक्तिक मत विचारत तर आम्ही धैर्यशील मोहिते मोहितेदारांच्या मागे.
स्थानिक उमेदवार आहेत रणजित दादा निंबाळकर,
नाही नाही, आज स्थानिक जरी असले ना तर त्यांनी काय केलं आमच्या तालुक्यासाठी? त्यांनी काय केलं आम्हाला सांगा ना. जे काय केलंय आतापर्यंत पाच वर्ष झाली, पाच वर्षांनी विकास दाखवा तुम्ही काय आपल्या फलटण तालुक्याचा विकास दाखवा काय. जे काय केलं, पाणी आणलं महाराजसाहेबांनी आणलं फलटण. त्यांनी फक्त काय केलं, आयत्या पिठावर कुठे मारलेले आहेत, दुसरं काय केलं यांनी? त्यांनी कामं केलेली ह्यांनी दाखवत आम्हाला. म्हणजे विहीर खांदायची एकानं आणि पाणी दाखवायचं एकाने, हे असं चालतं का? असं नाही चालत.
म्हणजे तुमचा कल कोणाकडे
हो, आमचं शंभर टक्के धैर्यशील मोहिते पाटील.
म्हणजे तुतारी.
हो, तुतारी शंभर टक्के.
आपण पुढच्या आपला कल साहेब कोणाकडे
तुतारीला
का तुतारी? सगळे आता तुतारीकडे
त्यांची कामं चांगली आहेत, चांगली केलेली.
स्थानिक उमेदवाराला बघून उमेदवाराला बघून देणार आहात का स्थानिक राजे गटाचा बघून तुम्ही मतदान करणार?
राजे गटाला, राजे गटाला पहिल्यापासून आम्ही त्यांचीच माणसं आहे.
राजे
त्यामुळे राजे गट.
राज्यकर्त्याचे आम्ही मग पहिल्यापासूनच माणसं, त्याच्याबद्दल काय विषय नाही. आणि राज्य गटाचे राज्य गटाचे म्हणण्यापेक्षा शरद पवार साहेब.
आपण फरांदवाडी गावाचे नागरिक आहात. काय परिस्थिती आहे फरांदवाडी गावामध्ये? आपला कल कोणाकडे आहे?
तुतारी. तुतारीचा विषय काहीच नाही इकडे. राज्यात स्थानिक जरी असला तरी पहिलं प्राधान्य कोणाला दिलं जाणार?
पण स्थानिक उमेदवार आहे,
ज्यांनी आपल्याला पहिल्यापासून मदत केली त्यालाच. असं आहे ना. कुठ कुठल्या काही अडचणी जरी काय असल्या तरी ते सॉल्व करत होते.
स्थानिक उमेद पण
विकास आता तुम्ही दुसऱ्या वार्डचं बघा आणि आमच्या वार्डचं बघा. आमच्या फरांदवाडी गावात तीन वार्ड आहेत. तांबळाचा एक आहे, वरच्या वार्ड एक, तांबळाचा आणि आमच्या एक येतो आणि वरच्या वाडीत एक वार्ड आहे, खाली एक आणि खाली एक वार्ड. ह्या मधल्या वार्डमध्ये काहीच झालेलं नाही विकास. काहीच नाही म्हणजे काहीच नाही. पाण्याचे दुष्काळ आत्ता परिस्थिती, कॅनेलला पाणी चाललंय म्हणून द्या सोडून, कॅनेलला पाणी नसलं का नाही तर पाणी सुद्धा येत नाही आम्हाला. आठ आठ दिवस पाणी येत नाही. काय त्या टायमात कुठं जाते ते?
म्हणजे तुमचं मत
तुतारी.
हे होते फरांदवाडीचे नागरिक. लोकसभेचं इलेक्शन चालू आहे,
हा हा
आपण माढा मतदारसंघामध्ये येतात.
हा
काय माढ्याची परिस्थिती आहे? आपला कौल कोणाकडे आहे?
आपण जर ओव्हरऑल जर आता बघितला कौल तर आपण बऱ्याच दिवसापासून बघतो की गेल्या दहा वर्षापासून महागाईचे विषय आहेत, पेट्रोल डिझेलच्या किमती आहेत. एक लक्षात घ्या, पेट्रोल डिझेलच्या किमतीबद्दलच का म्हणायचं तर ज्या ज्या वेळेस जागतिक बाजारपेठेमध्ये पेट्रोल डिझेलचे भाव, क्रूड ऑइलचे भाव कमी होतात, त्या प्रमाणामध्ये आपलं पेट्रोलही कमी झालं पाहिजे, डिझेलही कमी झालं पाहिजे. लोकांना त्याची म्हणजे आवश्यकता आहे. गॅसच्या किमती आहेत, शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत की शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळाले पाहिजे. कारण तुम्हाला एखाद्या मालाला दर मिळाला म्हणून कोण काय फरक पडतो? शेतकऱ्यांनी त्याच्यावरती त्याची उपजीविका चालते. हा भारताचा कणा हा शेतकरी आहे आणि त्याच्या मालाला निश्चितपणे दर चांगला मिळाला पाहिजे, चांगला मिळालाच पाहिजे, गरज आहे त्यांना. त्यानंतर असा मुद्दा आहे की या भारतामध्ये शेतकऱ्यांचा कैवारी कोण असेल तर माननीय शरदचंद्रजी पवार आहेत, की त्यांनी शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा गोष्टी काय काय चांगल्या केलेल्या आहेत एक्सपोर्टमध्ये वगैरे. ज्यावेळेस ते कृषी मंत्री असताना तुम्ही पाहणं की त्यांनी एक्सपोर्टमध्ये शेतकऱ्यांना खूप चांगल्या चांगल्या योजना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगले त्यावेळेस चांगले दिवस होते. म्हणून आम्ही यावेळेस शरद पवारांना साथ देण्याकरता, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्याकरता व राहुल गांधींना हात देण्याकरता माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांना आम्ही साथ देणारे आणि तुतारीलाच मतदान करणारे आणि आम्ही पूर्णपणे तुतारीबरोबरच आहोत. आणि त्याचबरोबर आमचं ठरलंय सगळं आणि ह्या नेत्यांचं पण त्याच्याबरोबर ठरलेलं आहे की आम्ही तुतारीबरोबर जाईल.
तुतारी तुतारी बरोबरच आहे.
काय आपलं मत आहे? तुतारीलाच का मतदान करायचं?
आता शेतकऱ्याचं काय वारे म्हणलं का नाही.
पण बीजेपीचा उमेदवार स्थानिक आहे, मग तुतारी कशाची?
हां, नाही नाही, स्थानिकचा हा विषयच नाही ना आता चालूला. प्रत्येक गोष्ट ही आता राज्य पातळीवर म्हणा, देश पातळीवर बघितलं पाहिजे.
किंवा यातून आपल्या शेतकऱ्यांचा कधी फायदा होईल किंवा काय मजूर लोकांचा म्हणा किंवा काय नवीन मुलांचा म्हणा, तरुण पोरांचा म्हणा, ह्याच्यातून काहीतरी निर्माण झालं पाहिजे ना. आता बेकारी वाढलेली, त्याच्यामुळे तुतारी हीच योग्य आहे. म्हणजे शरद पवार हेच योग्य आहेत आता चालू सध्या.
या ठिकाणी यांचं पण असं मत आहे की तुतारीलाच आम्ही मतदान करणार आहे, कारण की जी भाववाढ आहे, जी महागाई आहे, त्यामुळं बऱ्याच जणांचा कल इथे तुतारीकडे आहे. परत अजून पुढे आपण जाऊन विचारणार आहोत लोकांना की काय परिस्थिती आहे, काय पुढच्या लोकांचं म्हणणं आहे. माढ्याची लोकसभा चालू आहे, तुमचं फलटण शहराजवळ सगळ्यात मोठं गाव आहे फरांदवाडी. काय फरांदवाडीची परिस्थिती आहे आणि आपलं आपला कल कोणाकडे आहे?
आपला कल हा नक्कीच तुतारीकडे राहणार, कारण फरांदवाडीचं बोललात तर जवळपास एक कोटीच्या वर निधी राजे गटांना नागपूरला दिलेला आहे. तर फरांदवाडीत तर काम फक्त राजे गटाचं.
पण भाजपचा उमेदवार स्थानिक आहे,
भाजपच्या त्यांनी कामच केलं नाही, सगळं इथं राजे गटाचं काम आहे.
ते तर म्हणतात की बाबा पाणीदार खासदार आहे, पाणी आणलंय.
पाणीदार पाणीदार खरी पाणीदार त्यांना लावूच नाही. पाणीदार जर कोणाला म्हणजे महाराजांना पाणी आणलं खरं या आयत्या पिठावर रेवटा मारतात.